बाबरी पाडली तेव्हा शिवसेनेचं कुणीही नव्हतं. बाबरीवेळी हे घाबरट तिथे नव्हते, आम्हीच होतो. कारसेवकांना क्रेडिट द्यायचं ठरलं होतं, त्यामुळे आमची नावं पुढे आली नाही. हे घाबरट लोक आहेत, ते कुणीच तेव्हा नव्हते. फडणवीसांनी उद्धव ठाकरे आणि राऊतांवर हा पलटवार केलाय. थेट फडणवीसांशी बातचीत केलेली आमचे प्रतिनिधी विशाल करोळे यांनी.
खरंच मंदिर होईल की नाही वाटत नव्हतं त्यावेळेस, कोणालाच विश्वास नव्हता. भाजपचं म्हणणं होतं की मंदिर वही बनाएंगे, पण तुम्ही तारीख नाही बताएंगे अशी टीका तुमच्यावर होत होती. आता मंदिरही झालं, तारीखही आली, सगळंच पुढे आलंय.
नाही, निश्चित ही टीका आम्ही खूप सहन केली. आम्हाला हिणवलं जायचं की ये कहते मंदिर वही बनाएंगे लेकिन तारीख नहीं बताएंगे. पण माननीय मोदीजींच्या नेतृत्वात तारीखही सांगितली, मंदिरही बनवलं आणि जे म्हणत होते त्यांच्या छातीवर चढून सांगितलं या आणि आता तुम्ही देखील दर्शन घ्या.
बरं, एक टीका अशी होत होती की ज्यावेळेस ढाचा पडला भाजपचे नेते मंडळी नव्हते. आता तुमच्या बोलण्यात आम्हाला कळलं तुम्ही सुद्धा खुद्द तिथे होता म्हणून.
भाजपचीच नेते मंडळी होती. जे म्हणतायत ना त्यांच्यापैकी कोणीच नव्हतं, कोणीच नव्हतं.
कारण शिवसेना दावा करते.
मला एक एक माणूस दाखवा, एक. आम्ही सगळे तिथे होतो, एक माणूस दाखवा. तिथल्या स्टेजवर अडवाणी जे होते, मुरली मनोहर जोशी होते, उमा भारती होत्या, तिथे कोण होतं? एक नव्हतं. तिथे जिथे घटना घडली कोणी नव्हतं. त्यामुळे हे फक्त वाचाळ वीर आहेत, यांचा काय दुरान. हा एक गोष्ट निश्चित आहे बघा, असं आहे की आम्हाला सगळ्यांना सांगितलं होतं की कुठल्याही संघटनेने क्रेडिट घ्यायचं नाही. कोणालाही विचारलं कोणी ढाचा पाडला तर सांगायचं कारसेवकांनी पाडला. कारसेवकांना क्रेडिट द्यायचं. आम्ही शिस्तीतले लोक आहोत, आम्ही कारसेवक सांगितलं. श्रद्धेय बाळासाहेबांना ज्यावेळेस विचारलं की बाळासाहेब असं म्हणतात की तुमच्या शिवसेनेच्या लोकांनी हा ढाचा पाडला, बाळासाहेब काय म्हणाले, ते आमचे लोक असतील तर मला त्यांचा अभिमान आहे. साधं ते वाक्य होतं. आता हे जे गेलेच नाही, ज्यांनी घरूनही बाहेर पडले नाही, तेवढ्या वाक्याचा आधार घेऊन जणू काय त्यांनी पाडलं अशा प्रकारचं हे जे करतायत, हे घाबरट लोक आहेत, ते कोणीच नव्हते, आम्ही होतो तिथे, आम्ही.